हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज सुद्धा आपल्याला खूप छान मस्त एकदम साधा सिंपल व्यायाम करायचा आहे आणि फक्त 6 व्यायाम करायच्यात आणि त्याचे तुम्हाला 3 राऊंड करायच्यात 50-50चे, ठीक आहे. तर चला मग पटकन 5 मिनिट वॉर्मअप करा आणि एक्सरसाइज करायला तयार व्हा. मी सुद्धा 5 मिनिट वॉर्मअप करून झालेला आहे. एकदम साधा सिंपल आपल्याला मॅटवरती झोपून व्यायाम करायचा आहे आणि हा व्यायाम ना तुमचं वजन किती जरी असलं ना 50 पासून 100 पर्यंत तरी सुद्धा हा व्यायाम तुम्ही आरामात करू शकता आणि जास्त त्रास होणार नाहीये. आणि हळूहळू आणि आजचा व्यायाम फक्त आपल्याला मॅटवरती झोपून करायचा आहे आणि पूर्ण व्यायाम झाल्यानंतरच आपल्याला जागचं उठायचं आहे. इतका मस्त असा व्यायाम आहे जी सगळेजण आरामात करू शकतील असा आहे. आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल किंवा तुम्हाला माझे एक्सरसाइज व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दररोज मी सकाळी 8 वाजता व्हिडिओ टाकते, ठीक आहे. तर चला पटकन माझं 5 मिनिटं वॉर्मअप करून झालेलं आहे. तुम्ही सुद्धा 5 मिनिटं वॉर्मअप करा आणि एकदम साधे सोपे व्यायाम करायला सुरुवात करूया आपण.
तर बघितलं ना आपण किती साधा सिंपल व्यायाम केला. अर्थात तुम्ही सुद्धा केला असेल, नसेल केला तर पटकन करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कशा एक्सरसाइज बघायच्या आहेत किंवा झुंबा डान्स करायचा हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.